श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण आज देवघरात काय ठेवू नये हे जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया आपण देवघरात काय ठेवू नये. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबिरी असाव्यात. एकच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवाची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावेत, नाहीतर ते पूजकाचीही वंशबुडी होईल, संकटांनी त्रस्त होईल. देवाऱ्यात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपाचे मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सततीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरव ची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. तो यम असूनही अति उग्र व कडक आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेचे कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. देवाच्या मूर्ती शोकेस मध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असून देव भग्न छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेली, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडना बुडबुडे येणारे नसावेत.
ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षिशी मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.